नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांना आता एसटी प्रवास मोफत मिळणार, तर सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील महिलांसाठी एसटी प्रवास मोफत होणार आहे. तर याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर कोणत्या महिलांना हा लाभ मिळणार आहे आणि त्यासाठी कोणती अट पूर्ण करावी लागेल हे महत्त्वाचे आहे. तर हा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असतील याबाबत ही माहिती घेऊया. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल आणि त्यासाठी कोणते टप्पे पार करावे लागतील हे देखील स्पष्ट करू. सरकारी योजनेअंतर्गत हा लाभ दिला जाणार असल्याने त्याच्या अटी शर्ती समजून घेणे गरजेचे आहे. तर महिलांनी योग्य वेळी अर्ज केला तर त्यांना हा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकार महिलांसाठी विविध योजना राबवत असते, जसे की लाडकी बहीण योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना आणि लेक लाडकी योजना. तर या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक मदत दिली जाते, जेणेकरून त्या आत्मनिर्भर होऊ शकतील. तर याच पार्श्वभूमीवर एसटी महामंडळानेही महिलांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या सहकार्याने महिलांसाठी नवीन सुविधा लागू करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांसाठी असलेली प्रवास सवलत बंद होईल अशी चर्चा होती. मात्र परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही चर्चा फेटाळून लावली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की महिलांसाठी असलेली 50% सवलतीची योजना बंद करण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही, तर ही योजना पूर्ववत सुरू राहणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर महिलांना प्रवासात दिलासा मिळावा म्हणूनच ही सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे कोणीही चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असे सकाळशी संवाद साधताना त्यांनी हे स्पष्टीकरण दिले आहे. तर मित्रांनो, महिला प्रवाशांना मिळणाऱ्या तिकीट सवलतीबाबत नवीन चर्चा सुरू झाली आहे. तर ही सवलत बंद करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, सध्या राज्यातील एसटी सेवेचा दररोज अंदाजे 55 लाख प्रवासी वापर करतात. त्यापैकी 18 ते 20 लाख प्रवासी महिला असतात. तर या सवलतीमुळे दरमहा सरकारवर साधारणतः 360 कोटी रुपयांचा खर्च येतो, ज्यापैकी 240 कोटी रुपये महिलांच्या प्रवासासाठी दिले जातात.
तर सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना मोठा फायदा मिळत असून त्यांच्या प्रवासाचा खर्च अर्धा झाला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरली आहे, कारण त्यांना शहरांमध्ये नोकरी, शिक्षण किंवा वैद्यकीय सुविधांसाठी वारंवार प्रवास करावा लागतो. तर मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी सुरू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि एस टी प्रवासात 50% सवलत पुढेही सुरू राहणार आहे. तर राज्य सरकारने या योजनेबाबत कोणताही बदल करण्याचा विचार केला नाही. तर महिलांना स्वस्त आणि सुलभ प्रवासाची सुविधा देण्यासाठी ही योजना सुरू ठेवण्याचा सरकारचा स्पष्ट निर्धार आहे. तर त्यामुळे भविष्यातही महिलांना एस टी प्रवासासाठी ही सवलत मिळत राहील. तर प्रवास खर्चाचा भार कमी करण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरत आहे. तर त्यामुळे महिलांनी निश्चित राहावे असे सरकारने स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केले आहे की 50% सवलत योजना बंद करण्याचा सरकारचा कोणताही मानस नाही. तर महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी सरकार अशा योजनांवर भर देत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.